नमस्कार, Advika's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड राहा आणि असंच गोड बोलून मस्त असं गोड आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण संक्रांतीसाठी स्पेशल मस्त अशी पुरणपोळी बनवतोय. गुबगुबीत, जास्त पुरण घातलेली आणि एकदम टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ चांगले असे निवडून घ्यायचे, नंतर ते 1-2 वेळा आपल्याला धुवून घ्यायचे. आपली डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर ती एक 5 ते 10 मिनटं आपल्याला अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. 5 ते 10 मिनिटांनी पाहू शकताय आपली डाळ चांगली भिजलेली आहे. नंतर आपल्याला ही कुकरमधून डाळ शिजवून घ्यायची. कुकरमध्ये जास्तीचं पाणी घालायचं, त्याच्यामध्ये 1 चमचाभर हळद, 1 चमचा तेल. नंतर आपल्याला कुकरचं टोपण लावून आहे ना 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पोळीची कणिक मळून घेऊया. याच्यासाठी मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये एक थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, नंतर 1 चमचा तेल आणि एक थोडीशी चिमूटभर हळद टाकायची. त्याने आपल्या पोळीला कलर खूप सुरेख येतो. सर्व आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे, तेल, मीठ, हळद वगैरे. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्ट मळून घ्यायचे. पहिल्यांदा सुरुवातीला कणिक आपली इथं आपली कणिक मळून तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही कितपत घट्ट आहे ही. नंतर आपल्याला थोडं थोडं पाण्याचा हात आणि तेलाचा हात, एकदा पाण्याचा हात आणि एकदा तेलाचा हात घेऊन आहे ना आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत अशी कणिक मळून घ्यायची.
याने आहे ना आपल्या पोळ्या एकदम मऊ अशा नाजूक होतात. पाहू शकताय आपली इथं मस्त अशी मऊ कणिक तयार झालेली आहे. त्याला आपण तेल लावून सर्व थोडा वेळ भिजत ठेवायचे. आपले शिट्ट्या इथं झालेल्या आहेत, डाळ आपली शिजलेली आहे, पाहू शकताय. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये चांगली डाळ शिजते आपली इथं. आपल्याला त्याच्यामध्येच कुकरमध्येच थोडं चमच्याच्या साहाय्याने असं घोटून घ्यायचं आहे आणि डाळ सर्व आपल्याला ही नितळून घ्यायचे चाळणीमधून. त्याच्यातलं जास्तीचं पाणी सर्व निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व नितळून घ्यायचं. वर वर आपली डाळ सर्व ही होते, खाली राहिलेल्या पाण्याचं आपण कटाची आमटी बनवायची, यालाच येळवण्याची आमटी म्हणतात. आता आपण पुरण तयार करून घेऊया. एका कढईमध्ये मी सर्व डाळ नितळलेली डाळ टाकून घेतलेली आहे आणि ती चमच्याने आपल्याला अशी स्मॅश करून घ्यायची. डाळ थोडी स्मॅश झाली की त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घ्यायचे. इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गूळ टाकल्यानंतर आपलं मिश्रण पातळ होतं. नंतर आपल्याला ते हळूहळू मीडियम हीटवरतीच सर्व शिजवून घ्यायचं आहे. पुरण आपला शिजला की नाही कसं ओळखायचं, त्याच्यामध्ये चमचा आपला एकदम उभा असा राहिला ना तर समजायचं की आपला पुरण परफेक्ट तयार झालेला आहे. म्हणजे आपण डाळीसाठी ते नंतर वरून वेलची पावडर, जायफळ वगैरे असं खिसून टाकायचं, त्याने आपल्या पुरणाला स्मेल खूप छान येतो. इथं मी पुरण आपला वाटून घेतलेला आहे चाळणीमधून. आपलं पुरण तयार झालेलं आहे आणि आपली कणिकही इथं पाहू शकताय मस्त अशी भिजलेली आहे. आता आपण पोळ्या लाटून घेऊया. थोडा कणकेचा गोळा घेऊन आहे ना आपण पिठावरती ह्या पोळ्या बनवतोय आणि मी पीठ हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे लावण्यासाठी, याच्यामुळे असा जास्त पीठ त्याला नाही चिटकून राहत. थोडं लावलं की ते लगेच आणि पोळी आपल्याला सरकायला मदत होते, फास्ट एकदम सरकते. पुरण तुम्ही पाहू शकताय किती मी जास्त घेतलेलं आहे पुरण, एकदम गुबगुबीत अशा होतात आपल्या ह्या पुरणाच्या पोळ्या, जास्त पुरणाच्या पोळ्या.
खायलाही खूप छान लागतात आणि एकदम अलगद आपल्याला हे सर्व असं लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात चिकटत वगैरे काही नाही तांदळाचं पीठ लावल्यामुळे. आणि पीठही या पोळीला अजिबात राहत नाही, लगेच निघून जातं. एकसारखी सगळीकडून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. नंतर नंतर आपल्याला ही पलटून नाही घ्यायची. आपली पोळी इथं लाटून तयार झालेली आहे. आपण साईडला तवाही ठेवला होता, तवाही आपला गरम झालेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. नंतर आपली पोळी त्याच्यावरती टाकून घ्यायची. कडेने थोडंसं तेल टाकायचं. नंतर त्याला छोट्या छोट्या अशा बुडबुड्या आल्या की आपण ती पलटी करून घ्यायची आपली पोळी. पाहू शकताय किती मस्त अशी नाजूक झालेली आहे आपली पोळी. वाटत नाही की पिठावरली पोळी आहे ही, आणि एकदम टम्म फुगलेली आहे. दोन्ही साईडून आपल्या या पोळी भाजून तयार झालेल्या आहे. अशाच आपण सर्व पोळ्या बनवून घेऊ. पाहू शकता इथं आपली दुसरी पोळी आपण भाजून घेतोय. किती छान अशी टम्म फुगली ही पोळी पण. लाटायलाही सोपं जातं आणि बनवायलाही सोपं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. चला तर मग सर्व करून घेऊया. मस्त अशी गुबगुबीत आणि लुसलुशीत जास्त पुरणवाली आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी पुरणाची पोळी? आवडली ना? आवडली असेल तर लाईक नक्की करा. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Advika's kitchen या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी खूप छान पुरण पोळी. Thank you.
Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.